सर्वांना जे शूर आहे आपण पाहतोय की आपल्या नारायणगावच्या मुलांना दिला हा जो पूर पाहतोय तर हा पूर नाही तर हा महापूर ते म्हणाल कारण वडकच्या धरणातून जे पाणी सुरत आहे आणि आपण पाहतोय की संपूर्ण देशामध्ये पंजाब असेल आता महाराष्ट्र असेल सगळीकडेच मराठवाडा बीड सोलापूर सगळीकडे महापुराची फार मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि आता नारेगोला आपण पाहतोय की आपला मेहर फुलं असेल यवकर असं हे सगळं पाणी खाली गेले आणि खरंतर माझ्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की आम्ही एक रेस्क्यू टीम खरंतर आपल्यासाठी एक रेस्क्यू टीम तयार ठेवली जर कुठं काही जर असा अनुचित प्रकार घडला तर काही त्या ठिकाणी कुठली जर दुर्दैवी घटना घडली तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी संपर्क करा आपलं नारायणगाव असू खाली उरे असो किंवा खोडज असो मांजरवाडी असो हे सगळं मिनाच्या ही पासून जी जुन्नर तालुक्यातून जी वाद जाते तिथे जर कुठला अनुचित प्रकार जर घडला तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी संपर्क करा आमची एक रेस्क्यू टीम या ठिकाणी आपल्यासाठी सगळ्यांसाठी त्या ठिकाणी तयार आहे आणि आपण पाहतो ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथे जे कर्मचारी हे पण या सगळ्या नदीकाठांना नक्कीच या ठिकाणी सुरक्षा देत होते कारण अनेक लहान मुलं महिला या ठिकाणी पूर पाहायला येतात या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे पण या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आपल्या जुन्नरकरांसाठी शिवजन्म भूमीसाठी एक रेस्क्यू टीम प्रशासनाच्या पद पलीकडे जाऊ कारण प्रशासनाची पण या ठिकाणी रिस्कुटी मासणारच आहे परंतु आम्ही स्वतः मित्र परिवाराने एक टीम आपल्यासाठी तयार ठेवली कारण निमगाव साव्याचं मागच्या पंधरा दिवसापूर्वी जेव्हा आपण उदाहरण पाहिलं निमगाव साव्याचं आमचं तरुण सहकारी त्या ठिकाणी नदीमध्ये बुडाला विसर्जनाच्या दिवशी असा आपल्याकडे प्रकार घडायला नको म्हणून आम्ही एक आपल्यासाठी टीम तयार ठेवली माझी पुनच्छ एकदा आपल्या सगळ्या नागरिकांना नदीकाठच्या सगळ्या लोकांना शेतकऱ्यांना कळकळीची विनंती असेल की आपल्या लहान मुलांना महिला भगिनींना कृपया या ठिकाणी या पुरापासून Sagay ni soteti kayti gel, hitpana pasmine. <tip>